मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात रावेर येथील श्री संत माधवनाथ महाराज मंदिर परिसरात दोन बालक खेळत असताना अंगावर पडले एक क्विंटलचे लोखंडी गेट. देव तारी त्याला कोण मारी, दोघेही बालक सुखरूप. आपण व्हिडिओत बघू शकता C C T V footage.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.